नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीसाठी आज दहा वार्डांसाठी वीस नगरसेवकांची प्रभागवार सोडत प्रांत रोहन कुवर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यावेळी सहाय्यक नगर रचनाकार अनिता भोये, प्रशासक दीपक पाटील, अभियंता तेजस लाडे आदी उपस्थित होते. प्रशासक दीपक पाटील यांनी पिंपळनेर नगर परिषदेचे नगराध्यक्षपद हे अनुसूचित जमाती स्त्री राखीव निघाल्याचे सांगून उर्वरित पिंपळनेर शहरातील दहा वार्डांतून वीस नगरसेवकांची आरक्षण सोडत संजय नगर येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींच्या हस्ते सोडत काढण्यात आली. पिंपळनेर नगर परिषदेची प्रथम निवडणुकीची प्रतीक्षा संपली. प्रथम नगराध्यक्षपद महिला आदिवासी राखीव निघाल्याने मुख्य दावेदार या स्पर्धेतून बाहेर पडले आहेत. सध्या पिंपळनेर शहरामध्ये भाजपा, शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, नॅशनल काँग्रेस तसेच तिसरी पिंपळनेर विकास आघाडी होण्याचे चित्र दिसत आहे. यात नवीन इच्छुक तरुणांची देखील मोठी भाऊगर्दी होण्याची शक्यता आहे. याशिवाय आजी माजी ग्रामपंचायत सदस्यही आपले नशीब आजमावण्यासाठी तयार झाले आहेत. पिंपळनेर नगर परिषदेचा पहिला नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण होणार याकडे सर्व पिंपळनेरवासियांचे लक्ष लागून आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
पुढचं
ते आम्हाला दाखवा. हा कार्यक्रम केल्याच्या आधी आम्हाला द्यायला पाहिजे होतं. कोणी कोणी हरकती घेतली? आमच्या वा- वार्डामधून सगळे लोकसंख्या तुमच्याकडे साहेब आलो आणि हरकती घेतली. आम्हाला या हरकती उत्तर काय दिलं?
उत्तर तुम्हाला खाली येऊन भेटू शकतात, खाली येऊन देऊन जा. आता हा कार्यक्रम आपल्याला थांबवता येत नाही.
या कार्यक्रमाच्या आधी दिलं होतं साहेब.
त्यांना देऊन देतो मी. आणि वार्ड रचनेच्या हरकतींचे तुम्हाला लेटर भेट
पाहिजे होतं साहेब, बरोबर आहे का नाही?
चक्राकार म्हणजे पहिल्यांदा आपल्याला जे नियम आहेत, नियमावर ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही राज्य सरकार विरुद्ध ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आधी आम्हाला द्यायला पाहिजे होतं.
पहिलं निवडणूक सदस्यांच्या जागेची संख्या जी आपल्या नगर परिषदेसाठी पाच आहे, ती अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्याकरता राखून ठेवलेले प्रभाग वगळून उर्वरित प्रभागांपेक्षा जास्त असेल. म्हणजे आपल्या एकूण दहा प्रभागांपैकी अनुसूचित जाती व जमातीसाठी सहा प्रभाग राखीव राखले जात आहेत आणि आपल्या नामाप्रतील जागांची संख्या पाच आहे. म्हणजे एकूण दहा पैकी सहा वार्ड राखीव राहिल्यामुळे केवळ चार वार्ड शिल्लक राहतात आणि आपल्या नामाप्रतील राखीव सदस्यांची संख्या पाच असल्यामुळे आता त्याच्यातला जो पहिला मुद्दा आहे.
पिंपळनेर पिंपळनेर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज आपल्या सदस्यांचा आरक्षणाचा सोडत कार्यक्रम आपण इथे सर्व नागरिकांसमक्ष आणि राजकीय प्रतिनिधींसमक्ष पार पाडला आहे. तर त्यानुसार जे एकूण जागा आहेत आपल्या नगरपंचायत परिषदेच्या, त्या एकूण वीस जागा आहेत. आणि त्याच्याप्रमाणे आपण लोकसंख्येनुसार जे काही आरक्षण काढले त्यानुसार अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी पाच, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी पाच आणि सर्वसाधारण महिला असे एकूण वीस जागांचं आरक्षण आणि त्यापैकी सर्वसाधारण आणि महिला असं दहा महिला आणि दहा सर्वसाधारण असं प्रभागवाईज आरक्षण आपण सर्वांसमक्ष इथं जाहीर केलं आहे. त्यावर काही यांच्यावर काही नागरिकांनी काही शंका उपस्थित केल्या होत्या. त्यावर हरकतींसाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने जो काही विहित कालावधी आणि विहित प्रोसिजर घालून दिली त्यानुसार ज्यांना याच्यावर काही हरकती असतील त्यांना हरकती मांडण्यासाठी संधी देण्यात येईल असं सर्वांना आपण इथे जाहीरपणे सांगितलं आहे. आणि त्यानुसार ज्यांना काही हरकती आहेत ते सुद्धा याच्यावर हरकती घेऊन त्यानंतर त्या अंमलबजावणी होईल.